ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा फाटा येथील राजमुद्रा चौकामध्ये नव्यानं सुरू करण्यात आलेल्या पोलीस मदत केंद्राचं उद्घाटन नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला तसेच नेवासा पोलीस ठाण्याचे प्रभारी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे तसेच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, माजी सरपंच सतीश निपुंगे हे उपस्थित होते. याविषयी नेवासा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी प्रशिक्षणार्थी पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी अधिक माहिती दिली आहे.
नगर पोलीस दलामार्फत पोलीस मदत केंद्र अर्थातच पोलीस चौकी याचं उद्घाटन राजमुद्रा चौक नेवासा फाटा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या पोलीस चौकीचं उद्घाटन नाशिक परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक आदरणीय श्री दत्तात्रय कराळे सर आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री राकेश ओला सर यांच्या हस्ते आत्ताच नुकतं पार पडलेलं आहे. या पोलीस मदत केंद्राचा मुख्य हेतू किंवा उद्देश हाच आहे की आपल्याकडे असणाऱ्या नॅशनल हायवेवरती किंवा शेवगाव रोडवरती होणाऱ्या चोऱ्यांचं प्रमाण किंवा रॉबरींचं प्रमाण कमी व्हावं, जेणेकरून इथे प्रवास करणाऱ्या प्रवासींना, नागरिकांना पोलिसांची वेळेत मदत व्हावी आणि जेव्हा कधी त्यांना त्यांच्यावरती अन्याय होईल त्यावेळी लवकरात लवकर पोलीस दलाची त्यांना मदत भेटून त्यांच्यावरील अन्याय दूर करता येईल, हाच पोलीस मदत केंद्राचा मुख्य उद्देश आहे. आणि त्याच उद्देशासाठी.
हे तर तुला दादा सुद्धा करायला पाहिजे होता नाही. लय लय बारा नाही करणार ते आपल्याला.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.